नमस्कार मंडळी, किनारा वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. नमस्कार. आता आपण आपल्या किनारा वृद्धाश्रमाच्या शोध मोहिमेअंतर्गत पुन्हा लोणावळा रेल्वे स्टेशन इथे आलेलो आहोत. आपण कालच्या आजोबांना भेटण्यासाठी इथे आलो होतो, पण इथे आज तर कोणीही त्या रेल्वे स्टेशनवरती आपल्याला दिसलेलं नाही. पण जेव्हा आम्ही इकडे आतमध्ये आलो तेव्हा आम्हाला एक महिला इथे सापडलेली आहे. ही तेलुगू भाषिक महिला आहे आणि आम्ही तिला तिची बेसिक इन्फॉर्मेशन विचारली आहे, पण ती काही व्यवस्थित सांगू शकत नाही. तसं पाहिलं तर अत्यंत वाईट अवस्थेमध्ये आता ही आहे. कितीतरी दिवसांपासून, महिन्यांपासून ही घराच्या बाहेर असावी. अत्यंत दुर्गंधी तिच्या कपड्यांना येते आणि ही तिचे कपडेसुद्धा खूपच खराब झालेले आहेत. आपल्या सर्वांना माहिती आहे की महिला कुठल्याही अँगलने सुरक्षित नाही आहेत. ही तर रेल्वे स्टेशनवरती अक्षरशः फुटपाथवरती बसलेली होती आणि आता या महिलेचं पुनर्वसन करण्यासाठी आपल्या किनाराने एक ठोस पाऊल उचललेलं आहे. तर आता आपण हिला घेऊन आपल्या किनारा वृद्धाश्रमामध्ये निघालेलो आहोत. अर्थातच तिच्याच परवानगीने आपण तिला घेऊन जातोय आणि आपण एखाद्या अशा संस्थेमध्ये तिचं कायमस्वरूपी पुनर्वसन करू की ती संस्था अशा प्रकारच्या स्त्रियांना आधार देत असेल आणि त्यांचं कायमस्वरूपी पुनर्वसन करत असेल. दुसरी गोष्ट अशी आहे की आपण पहिल्यांदा तिच्या नातेवाईकांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करूयात. चला तर मग आपण पाहूयात आता तिला तिचे नातेवाईक सापडतायत का नाही, की आपल्याला किनारामार्फतच एखाद्या संस्थेमध्ये तिला दाखल करून कायमस्वरूपी तिचं पुनर्वसन करायचं ते. नाम क्या है बोली तुम्हारा?
श्रावणी.
श्रावणी. और गांव कौन सा है?
నెల్లూరు.
हाँ?
నెల్లూరు.
हाँ.
ಎಷ್ಟು ದಿನದವರೆಗೆ ಇದ್ದಿದ್ದು? ಹ್ಞೂ, మీరు ఎక్కడ ఇక్కడ పోచి?
భువనేశ్వరానికి వెళ్ళాలి.
ఎక్కడ పోచి?
పూణే నుండి ఇందాకే వచ్చింది.
ఎవరింದ ಭುವನೇಶ್ವರದಲ್ಲಿ? ಭುವನೇಶ್ವರಲ್ಲಿ ఎవరుంಟು?
వేరే ఊరు పోవాలి అక్కడ నుంచి.
तो वो दिखाओ तो तुम्हारे बैग में क्या क्या है? हाँ, दिखाओ वापस एक बार. हाँ, दिखाओ. आता आपल्याला ती म्हणाली की माझ्याकडे पैसे आहेत आणि सगळी चिल्लरच तिच्याकडे कॅरी बॅगमध्ये एका आहे. आपण पाहूया समक्ष. आणि ती बहुतेक लोकांकडनं पैसे मागूनच ही बिस्किटचा पुडा आता तिने खाल्लाय असं ती म्हणाली. दिखाओ तो उसमें तुम्हारे पैसे कितने, दिखाओ श्रावणी, दिखाओ तो बॅग में क्या क्या है. तिच्याकडे साधं ब्लँकेट सुद्धा नाही, बेडशीट नाही, कोणती कागदपत्र नाही. ही अक्षरशः उघड्यावरती झोपलेली होती.
आपण बघताय तिच्याकडे काहीही साहित्य नाही. हे पहा, तिच्याकडे ही चिल्लर आहे काहीतरी आणि अतिशय खराब अशा नोटा सुद्धा थोड्याफार आहेत.
చిల్ల.
दिखाओगे श्रावणी, कितना है इसमें पैसा? हे अक्षरशः कोणाकोणाकडे मागितलेले पैसे दिसतात. ये रख, ये रख. आणि ही सगळी चिल्लर आहे तिची. हे बाप्पा, ही सगळी चिल्लर आहे. म्हणजे बऱ्याच दिवसांपासून हिने कोणाकडून तरी मागूनच हे पैसे जमा केलेले दिसतात. आणि हे कपडे इतके खराब आहेत ना तिचे, केस पण तिचे खूपच खराब आहेत. श्रावणी, चलो आश्रम में लेके चलते तुम्हें. वो रहने दो, पैसे डालो उसमें. हाँ, चलो. तर आत्ता मला सर्वांना सांगायचं आहे की सध्या ही सुरक्षित असणं फार गरजेचं आहे आणि तिच्या सुरक्षिततेसाठी आपल्या किनारा वृद्धाश्रमाची टीम आता तिला आपल्या किनारा वृद्धाश्रमामध्ये घेऊन चाललेली आहे. पण आपण अशा महिलांना, ही मानसिकरित्या व्यवस्थित नाही आहे, आपण यांचं पुनर्वसन आपल्या संस्थेमध्ये करू शकत नाही. त्यामुळे आपण आता तिला आता तात्पुरता निवारा देण्यासाठी आपल्या वृद्धाश्रमामध्ये घेऊन चाललो आहे आणि उद्या मात्र आपण तिची व्यवस्था एखाद्या जिथे अशी मानसिक रुग्ण सांभाळले जातात किंवा ज्यांच्यावरती उपचार होतात आणि ज्यांचं कायमस्वरूपी पुनर्वसन होऊ शकतं अशा एखाद्या संस्थेमध्ये आपण तिचं पुनर्वसन करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चलो श्रावणी, चलो हमारे साथ आ जाओ. तुम्हें आश्रम में आना है ना श्रावणी? आश्रम में रहोगी ना श्रावणी? तुम यहाँ पे ऐसी खुली हवा में रह रही हो, रेलवे स्टेशन पे रह रही हो, यहाँ पे तो तुम बिल्कुल सेफ नहीं हो, है कि नहीं? हाँ, तो तुम आश्रम में आना चाहोगी हमारे साथ? हाँ, आओगी हमारे साथ आश्रम? हाँ श्रावणी, तुम हमारे साथ आश्रम चलोगी? चलो फिर आ जाओ. तिच्याकडे फक्त हे अंगावरचेच कपडे आहेत, एक सुद्धा जोडी तिच्याकडे आता नाही आहे कपड्यांची. चलो श्रावणी, आ जाओ. चलो चलो, धीरे धीरे चलना, हाथ पकड़ो, चलो. चलने को नहीं हो रहा है क्या?
खरंच आमची इथे एक चक्कर एखाद्या व्यक्तीचं आयुष्य बदलवू शकते आता असा मला विश्वास पटला आहे. आणि ज्या ज्या वेळेस आम्ही इथे येतो त्या त्यावेळेस कोणी ना कोणी आम्हाला असं भेटतच असतं, कारण लोणावळा रेल्वे स्टेशन इथे चारही दिशांनी गाड्या येत असतात. इथे अगदी लांब लांबची लोकं येऊन एक रात्रभर का असेना राहत असतात. बऱ्याचदा अशी समस्या असणाऱ्या सुद्धा व्यक्ती आपल्याला सापडत असतात. पण हे वेगवेगळ्या प्रांतातली माणसं आहेत आणि ती आपल्याकडे येतात, तर आपलंही कर्तव्य बनतं की आपण त्यांना मदतीचा हात नक्कीच पुढे करावा. चला.
गाडी संख्या.
आता ही महिला जरी परराज्यातली असली तरी सुद्धा ती एक महिला आहे आणि तिला मदत करणं हे आपलं कर्तव्य आहे. त्यामुळे आता आपण तिला घेऊन चाललेलो आहोत. ती आपल्याकडे सुरक्षित तरी राहील आणि आपण तिचं पुनर्वसन एखाद्या चांगल्या ठिकाणी तरी करू.
आपलं याला आहे ना कामशेतला किती लोक आहेत असे संस्थेत?
100.
असे ते वृद्ध लोक पण आहेत, वृद्धाश्रम पण आहे.
वृद्धाश्रमच आमचं आहे.